नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्याचं स्वागत करतो माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि काल आमच्या इकडं मोठा पाऊस झाला. आणि पाऊस झाला म्हणजे काल मी बाजरी भिजवत होतो आणि बाजरी भिजवून झाल्यानंतर पाऊस आला, त्यामुळे कालचं कष्ट माझं वाया गेलेलं आहे. ही माझ्या पाठीमागं बघा बाजरी आहे आणि काल भिजवत असलेली ती बाजरी तुम्हाला दाखवतो. ही समोरच्या बाजूला दिसते ती आमची म्हस आहे आणि ही समोर आहे ती बाजरी काल भिजवत होतो मी. काल 4 वाफं भिजवून झालं होतं आणि 4 राहिलं होतं. त्याच्यानंतर पाऊस आला. आता किती बाजरी भिजली आहे बघा. गवत उपटून येतंय. ही बाजरी चांगली भिजलेली आहे, आता हिला काही भिजवायची गरज नाही. ही बाजरी किती आली उंच बघा. ह्याला अजून काय कणसं एवढी लागलेली नाही ती, पण आता ही पोहऱ्यात बाजरी आलेली आहे. पोहऱ्यात बाजरी आलेली आहे म्हणजे आता हिला कणसं लागायला सुरुवात झालेली आहे. बघा इथं कणसं यायला लागलेली आहेत. आता त्या पोहऱ्यातनं बाहेर येतील आणि काय काय कणसं पोहऱ्यातनं बाहेर पडले ते बघा. अजून याला बी काय लागलेलं नाही, धान्य लागलेलं नाही. बघा काय काय बाजरीला कणसं लागले ती, काय काय ह्याला अजून पोहऱ्यातच आहे ती. आणि आज ऊन कडक पडलेला आहे, बहुतेक कालच्या सारखा आज पण पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. इकडची बाजरी बघा, ही पण बाजरी भिजवायची होती, पण ही बाजरी काल पावसामुळे भिजून निघलेली आहे. बघा कणस, बघा 2 बाजऱ्या भिजलेल्या आहेत. या साईडला एक बाजरी आहे. चला तुम्हाला अजून एक बाजरी दाखवतो. आपण 2 बाजऱ्या बघितल्या. या समोरच्या बाजूला माझं घर आहे. ते समोर काय करतोय तू? काय करतोय? होय रे, ऊन पडले काय उन्हात करतोय? इकडे बघ.
ह्याला बघा सायकल चाललंय नाद आहे बघा. हे का घेतली सायकल, दिवसभर सायकल घेतोय या आणि अशी पळावतोय सायकल साऱ्या रस्त्यानं आणि संध्याकाळी म्हणतोय टांगड्या दुखते ते माझ्या. हे बघा कसा नाद आहे त्याला सायकलचा. एवढ्या एवढ्यात सारखी सायकल फिरवत असते. सायकल फिरवतोय आणि संध्याकाळी म्हणतोय पाय दुखते ते पप्पा, आणि संध्याकाळी आम्हाला पाय लावतोय हे करायला, दाबायला. बारकं कुठे रे बाळ, कुठे? होय, खाली बघ, पडला बघा. खाली बघून सायकल चालवत जा. लागलं का? घुसला का? कुठं घुसला काटा? हाताला काय लावले? तर हे आता आमचं वडील आता वय झाल्यामुळे बसून असते ते, त्यांना काय सुद्धा काम बिम नसते, आपलं खायचं प्यायचं आणि आराम करायचा.
माणसं बेकार मध्ये झाली.
टाटा करा. बघा आता वय झालंय त्यामुळे आपलं बसून असते. तर आपा वय किती झालं तुमचं?
हा?
वय किती झालं तुमचं?
वय 72.
72 वय झालं वय. तुम्ही आतापर्यंत काय काय केलं?
आतापर्यंत
काम काय काय केलं?
काम शिपायाचं.
अजून?
शिपाई इकडे तिकडे.
गवंडी काम करत होता ना?
हो.
किती वर्ष केलं?
10-12 वर्ष.
सगळे येते का?
हो.
आता येतं का गवंडी काम?
होय.
अजून येतंय?
येतं की.
बघा आता ही म्हणते ते मला अजून काम गवंडी काम येतं, पण ह्यांना काय गवंडी काम येत नाही आता, वय झाल्यामुळे थकल्यात आहे. पण आता नुसतं आपलं बसून खाया पियाचं एवढंच काम आहे त्यांच्यापाशी. आता ही बाजरी किती उंच आहे बघा. कमीत कमी 0.75 फुटाचं कनिस आहे. मोठी मोठी कणसं लागलेली आहेत बघा. माझी ईत लावून बघा, एक ईत आणि एक इताच्या वर 4-6 बोट, एक ईत आणि 5-6 बोटाचं हे कणीस आहे. एवढी मोठी कणसं लागलेली आहे ती बघा. बघा. तर मित्रांनो, माण तालुक्यातील सगळ्यात महत्त्वाचं पीक म्हणजे बाजरी. तर बाजरी ही महत्त्वाची का, तर अतिशय गरीब कुटुंबातला शेतकरी सुद्धा बाजरीचं हे पीक घेतोय आणि संपूर्ण माण देशामध्ये बाजरीचा वापर केला जातो जेवणामध्ये, म्हणून बाजरी ही प्रत्येक शेतकऱ्याकडं माण तालुक्यात केलीच जाते. पाठीमागं माझी बाजरी आहे बघा. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो आजचा? जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा.